भाजपमध्ये जात आहेत तुम्ही त्यांना घेतलं होतं त्यांच्या पडत राष्ट्रवादी करून जात आहेत असं आहे की त्यांना इतक्या म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशी सुरू केल्या आहेत त्यांची व्यक्तिगत वापरती जरी असेल नसेल सुद्धा कशा आहे 去年、大年に、お父様たちは、先でありた、さっき、そくさん、一体、を置ったちを出てきたは、手始めたわけです。で、人たちは、あれ、一人で、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさり、あっさっさ त्याच्यातून सुलू नकाजेच्या समाजाची शक्ती अक्षक नव्हती त्यामुळे आम्ही काही किंवा जिथून तुम्हाला जीवन मिळेल तिथं तुम्ही गेला तर आधी काही सोबत ठरू घेणार नाही ही कंपन्स नाही त्याच्यावरची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाची आला तर आधीच मला धरून देणार नाही

त्याच्या काही भाष्य करायचं नाही पण ही माझी भूमिका सोडतात